राम मंदिर होत आहे एवढ्या वर्षानंतर त्याचं कौतुक नाही. हे आता कोणी करू शकलो नाही, विषय घेतला नाही. मोदी साहेबांनी घेतला विषय, बीजेपीने घेतला आणि मंदिर होत आहे. त्या मंदिराला शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात किंवा त्याच्यावर टीका करावी? म्हणजे त्यांच्या शंकराचार्यांनी आमच्या बीजेपीला, मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहतायत. हे राजकीय दृष्टिकोनातून मंदिर होत नाही, धार्मिकतेने. राम आमचा देव आहे, दैवत आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं होत आहे आणि केलं जात आहे. दिवस पूर्ण होण्याचा कधीही होऊ दे, पण राम आमच्या रामाची मूर्ती तिथे जागेवर येते, आम्हाला नतमस्तक व्हायला येईल याचा समाधान आहे आम्हाला. शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं जे रामाने दिलं. राम नमस्कार. त्यावर मी भाष्य करणार का? आपण काही भाष्य केलं का पेपर, न्यूज पेपर शोधतात, मीडिया, आणि असं बोलले म्हणजे असं. आता तिथे मी बोललो, मला विचारले तर बोलले, मी बोलून मीडियाशी मला बोलायचं नाही. बोला राम मंदिर म्हणताय, चार साधू असे म्हणाले, तुम्हाला काय म्हणलं? ते म्हणाले मोदींवर टीका केली, मोदींनी चांगलं कोणी केलं नाही ते काम केलं ना. राम मंदिर बांधलं, कोणी नाही बांधलं आतापर्यंत, मोदींनी बांधलं. ते काम मजूर आहे, अमुक आहे, होईल योग्य वेळी, पण रामाची तर स्थापना होणार. अरे नसता मस्तक होऊ नका, टीका करू नका, एवढंच माझं वाक्य. ते पण गोल Rane असे बोलले, आता त्याचे वाद होणार. Rane वादाला कधीच घाबरत नाही. तुम्हाला एक सांगतो, मी 24 वर्ष राजकारणात आहे, मोर दॅन 50 इयर्स वादातूनच आलो आणि महाराष्ट्रातली सगळी पदं मिळवली. मुंबई महानगरचा नगरसेवक, PhD chairman, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, 12 ते 14 खात्याचा मंत्री झाला.